मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा लोक आपल्याला मतदान करत नाहीत असं लक्षात आलं, त्यावेळी महाराष्ट्रामध्ये प्रचंड पैशाचा पूर आला. तो तुम्ही सगळ्यांनी अनुभवला असेल, बघितला असेल. एवढे मोठ्या प्रमाणात माणसं पैसे खर्च करू शकतात आणि निवडणूक आयोग आणि पोलीस यंत्रणा हे त्या गोष्टी उघड्या डोळ्याने बघून देखील त्याकडे कानाडोळा करते. सकाळी मतदान सुरू झाल्यावर 7 वाजतापासून काही ठिकाणी पेमेंट करण्याच्या व्यवस्था होतात आणि लोक आपली बघत बसतात आणि प्रत्येक माणसावर पैशाचा, सत्तेचा, संपत्तीचा प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. तरी देखील महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेने त्याकडं दुर्लक्ष केलं आणि 31 खासदार भारतीय जनता पक्षाच्या विरोधात निवडून दिले. 2-4 जागा आमच्या जरा दुरुस्त झाल्या असत्या तर आम्ही 35-36 पर्यंत पोचलो असतो. पण मला आपणाला हे सांगायचंय की महाराष्ट्रातली जनता आपल्या बरोबर आहे.